नमस्कार, Santoshaba Kakade प्रस्तुत स्वयंभू यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत.
सहर्ष स्वागत. आज आपण आलो आहोत पांगारे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे, निष्णाई मंदिराच्या कट्ट्यावर. खरं तर रोज सकाळी लोक देवदर्शनासाठी येतात, आपल्या व्यक्तिगत असू दे किंवा सामाजिक असू दे, या विषयावर चर्चा करतात आणि त्या निमित्तानं गावची एक वेगळ्या प्रकारे प्रगती होत असते. आणि हा कट्टा म्हणजे एक मोठं विद्यापीठच आहे. टिळकांनी सांगितलं तर मंडई हे विद्यापीठ आहे. आम्ही असं म्हणतो की हा आमचा कट्टा एक विद्यापीठ आहे. इथं सगळ्या प्रकारचे लोक भेटतात. खरं तर आजचा विषय महत्त्वाचा कोणता होता, दोन गोष्टी सांगायच्या होत्या. उद्या शुक्रवारी सकाळी साडेदहा वाजता ग्रामपंचायत पांगारे यांच्या वतीने एक ग्रामसभा आयोजित केलेली आहे. ग्रामसभा म्हणलं की लोकांच्या अंगावर काटा येतो, लोक येत नाहीत ग्रामसभेला. पण ही उद्याची ग्रामसभा अशासाठी आयोजित केली की आपल्याकडं सोपान काकांचा मुक्काम असतो आणि सोपान काकांची पालखीचा पहिला मुक्काम पांगाऱ्याला असतो. अतिशय बहुजन्मी पुण्य केलं अशा प्रकारे आपल्याला ते मिळालेलं आहे मुक्काम. आणि त्याचं नियोजन करण्यासाठी त्या कशा पद्धतीनं ते पालखीचं आपण स्वागत करणार किंवा त्यांची बोळवण करणार, हे सगळं ठरवण्यासाठी उद्याची ग्रामसभा महत्त्वाची. सगळ्यांनी त्या ग्रामसभेला यायचे. त्यानंतर शनिवारी एकोणतीस तारखेला ती सुद्धा ग्रामसभा आपल्या दृष्टीनं महत्त्वाची आहे. शनिवारची ग्रामसभा ही मंदिराच्या संदर्भात आहे. मंदिराच्या आपल्या त्या ट्रस्ट आपण स्थापन केला, निष्णाई देवस्थान ट्रस्ट पांगारे, एक वेगळ्या दृष्टीनं ट्रस्ट स्थापन केला आहे. आणि त्या विषयावर आता त्याची पाच वर्षाची मुदत संपली आणि खऱ्या अर्थानं बिनविरोधपणे आपण त्याच्यामध्ये पुढच्या काम करणाऱ्या नवतरुणांना संधी देण्यासाठी म्हणून आपण ती ग्रामसभा बोलवलेली आहे. तर त्याच्यावर सांगोपांग चर्चा करण्यासाठी ती मुदत खरं तर पाच जुलैला संपते, पण तत्पूर्वी आपल्याला ती ग्रामसभा घ्यावी लागते. तर त्या विषयावर चर्चा करण्यासाठी आपण सर्वांनी यायचं आहे. मी सर्वांना ते सुरुवातीला निमंत्रण देतो आणि आपल्या गप पारावरच्या गप्पा करायला काही हरकत नाही. सध्या वातावरण असं झालंय की जूनचा महिना संपायला आला, पण गावामध्ये पाण्याचं तसं दुर्भिक्ष आहे.
पाणी प्यायला पाणी प्यायला
काय रमेश भाऊ, काय काय अडचणी आहेत सांगा की.
पाणीच नाही ना अजिबात. दोन धरणं आहेत गावाला आणि पाणी नाही प्यायला.
हां,
निसर्ग झालाय प्रतिकूल गावाला आणि पाणी प्यायला नाही, काय करायचं? आणि बाहेर पाईपलाईनी चालल्यात, याचं काही हे केलं पाहिजे ना आपण गावाने थोडंसं.
मानेसारखं काय काय परिस्थिती?
काय झालंय, ज्या दामू ते विषय मांडले ते पाठीमागचा विषय. मला काय म्हणायचे, आता निसर्गाने फार आपल्यावर एक कोप केल्यागत वाटतोय.
हां
पाऊस का पडत नाही हे संदर्भात थोडंसं काहीतरी आणि केलं आपण ती देवीचं आचरणा विचारणा सगळं काय, पण आपल्याच गावाला नाही अशी
हां
पूर्वी आमच्या गावाला इतका पाऊस व्हायचा, दिवसातून सात पूर जात होते. पण आता पुराचा तर विषयच नाही, प्यायला पाणी नाही आम्हाला.
बबवाडी
त्या पा आमची अवस्था फार विचित्र झालेली आहे.
किती अवस्था वाईट.
आम्हाला पिण्याच्या पाण्याची होता होईल एवढं सोय चांगल्या पद्धतीने करा.
असू द्या ना, त्या टायमाला जर जागृत राहिली असती ती कार्यकर्ते तर ही
हां बाबू, काय म्हण
पिण्याच्या पाण्यासाठी एवढं अवघड आहे की जर मुलं शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी ज्यांची बाहेर आहेत त्यांचं असं आहे की एक टाइम पाणी सुद्धा प्यायला भेटत नाही,
समस्या आली असती का?
हां.
अशी भयान परिस्थिती आत्ता गावामध्ये उद्भवलेली आहे.
नाही, आपणचं म्हणणं असं आहे की पूर्वी सात सात पूर्वी
हो,
जायचे जायचे आता दोन वर्षापूर्वीच अमित काकडेंची सुजितची गाडी पुलं इथं लावली होती वरती, ती एवढा पाऊस झाला की गाडी अक्षरशः वाहून गेली.
येत होते दिवसाला, हे आता अशी का परिस्थिती व्हावी? हां हां
म्हणजे एवढा पाऊस दोन तीन वर्षापूर्वी दोन तीन वर्ष झाला तर पाऊसच पडाना, म्हणजे पावसाचं प्रमाण एकदम कमी झाले.
याला काही विशिष्ट कारण असावं का? हां
आपल्या कळतंय मला सुद्धा.
म्हणजे लहान वयात पाच सहा वेळा पूर जायचं इळात, पण तो काळ बाबा आता राहिलेला नाही.
हां का नाही राहिला?
नाही का नाही राहिलं की लोकच बदलल्यात, त्याला काय नाव उठवायचं, काय म्हणायचं तुम्हाला?
हां
नाही नाही, लोक बदलल्यात म्हणून तो कोपतो या. माझं तर हा हिशोब आहे. काय म्हणायचं तुम्हाला?
लोक लोक बदललेत म्हणजे नक्की काय काय घडलंय?
हा बदलल्यात म्हणजे पावला माणूस खोटं बोलतो या, त्याच्यामुळं हेच निसर्ग
हां <laughs>
पंच्याहत्तर चालू आहे, तर दहा वर्ष मला समजत नाही असं सोडून द्या, तर पासष्ट वर्षामध्ये किती पाऊस व्हायचे दिवसात हे म्हणतात त्याप्रमाणे सात सात पूर येऊन जायचे.
हां हां
काय काय दिवशी जनावरं बाहेर रानात सोडायला निघत नव्हती किंवा सोडून त्यांना रानात वाड्याच्या पलीकडे नेता येत नव्हतं.
निघत नव्हती, निघत नव्हती गुरं गोट्यात
लोक म्हणायची वळचणीचं गवातलं वर वळचणीचं जनावरांनी चारा खाल्लेला आहे, इतकी वाईट अवस्था पावसाने यायची.
पाणी
आणि आता तेच जनावरांना ओला नाही आणि हिरवा नाही, कसलाच चारा मिळत नाही,
आणि वाळला विना
आणि आता वळचणी पण राहिल्या नाहीत म्हणजे.
वळचणी बी गळत नाहीत.
आता झाल्यात पत्रण स्लॅब,
आता स्लॅब झाले सगळे, वळचण राहिलीच नाही ना.
स्वप आमच्या स्वप्नात पूर दिसायला लागले, पण प्रत्यक्षात पूर काय आम्हाला दिसत नाही.
रमेश भाऊ, तुमचं काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं असं आहे, विज्ञान आता प्रगत झालं आहे. पूर्वीच्या काळी एवढ्या सुधारणा होत्या का?
हां
आता वाहन वेगवेगळ्या सुधारणा झाल्या, त्याचा सुद्धा निसर्गावर, निसर्गचक्रावर परिणाम होऊ शकतो. आणि त्याच्यामुळं माझं तसं स्पष्ट मत आहे, मी अंधश्रद्धेच्या विर म्हणजे विरुद्ध बाजूचा आहे असं म्हटलं तरी हरकत नाही.
बरोबर. नाही, मुळात श्रद्धा आणि अंधश्रद्धा याच्यामधली भिंत आहे ना अतिशय धुसर आहे, ती काय स्पष्ट दिसत नाही, आपल्याला लगेच लक्षात येत नाही की श्रद्धा कोणती आणि अंधश्रद्धा कोणती.
हा, भिंत आहे. हा हा, दैवी शक्ती नाही असं नाही, पण सगळाच परिणाम निसर्गावर त्याच्यामुळे होऊ शकतो असं नाही.
हां आणि मग आता निसर्गाचं निसर्गाचं आपण म्हणतो, निसर्गात काय बदल झाले?
हो.
पूर्वी कसं होतं मला सांगा, खरं सांगा, ज्यावेळी आपण लहान होतो त्यावेळेला सरपण आपल्याला चुलीसाठी लागायचं, बरोबर का नाही? सरपणाच्या मोळ्या आणण्यासाठी आपण पाटे उठून जायचो. दिवसभरात किती मोळ्या आणल्या असेल हो त्या काळात आपण दिवसभरात?
दोन दोन आणले, दोन दोन तीन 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 बी आणले, तीन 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 बी आणले.
तीन तीन सुद्धा खेपा केल्यात, बरोबर आहेत का नाही? मग ती जी झाडं त्यावेळेला तोडली गेली ते सरपण त्याच्यासाठी वापरलं ना आपण, त्या झाडांचं पुन्हा काय?
हा
आपण दिवसातून तीन मोळ्या आणल्या म्हणजे एक झाड आपण नष्ट केलं कमीत कमी, बरोबर का नाही? असं आपण वर्षभरात तीस तर मोळ्या आणल्या असतील तीस दिवस, म्हणजे आपण तीस झाडं नष्ट केली. मला सांगा, एक प्रश्न सगळ्यांना आहे मला हा प्रश्न, गेल्या वर्षभरात आपण किती झाडं लावली? हात वर करून सांगा अगदी बिंदास की मी इतकी झाडं लावली. तुम्ही काही झाडं लावली का?
मी एक बी नाही लावली.
हो, आम्ही लावली ना.
हां, किती झाडं लावली?
दीडशे झाडं लावली
दीडशे झाडं लावली आंब्याची, हां, शेतामध्ये.
आंब्याची.
मी ओ आबा,
मी एक बी नाही लावलं.
हां, खरंय.
मी पन्नास झाड लावलं या.
पन्नास झाड लावलं.
कशाचं?
हां,
आंब्याचं. पण त्यातलं एक बी नाही राहिलं, राहिलंच नाही.
का नाही राहिलं? हां हां,
पाणी प्यायचेच पंचायत, त्याला घालायचं कुठनं?
अगदी बरोबर आहे.
कुठनं घालायचं?
हे बघा, तुम्ही केलं.
हांडा हांडा इकून तिकून आणतोय भरून पिया करता, आणि ती पन्नासचे पन्नास झाड वाळून गेले. या
बापू, झाडं लावली का काही?
झाडं लावली शंभर सीताफळाची झाड लावली, आंब्याची काय लावलेली, पण ते होती काय भानगड, प्र पूर्वी वावरातनी झाडं नव्हती अजिबात, बांधाला झाड नव्हतं, त्यावेळेस पाऊस पडायचा.
हां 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 हां
हे कसं काय बरं? म्हणजे हे पण हा पण प्रश्न.
हां, बरोबर. हा मुद्दाही तुमचा अगदी बरोबर आहे.
आता झाडं वाढून पाऊस पडाना, झाडं भरपूर आहेत ना आता, शिरता येत नाही एवढं जंगलात, आजूबाजूला झाडं झाल्या वावरात, शेतातनी पण वावरातनी लोकांनी झाडं लावली.
अगदी एकदम साधा वाटणारा पण अतिशय चांगला प्रश्न आहे की पूर्वी सुद्धा झाडं होती, झाडामुळे पाऊस पडतो असं तुम्ही म्हणत होता, आणि आता सुद्धा बांधावरनं प्रत्येकाच्या झाडं झाली, शेतातून झाडं झाली, डोंगरातली झाडं कमी झाली हे कबूल, पण शेतामध्ये झाडांची संख्या वाढली. पण झाडामुळेच पाऊस पडतो किंवा झाडं असतील तरच पाऊस पडतो एवढंच महत्त्वाचं नाही, तर झाडांचे उपयोग.
झाडं उलट आता वाढली. आता सरपण आणायची लोक कमी झाल्यामुळे ती झाडं वाढली. हा,
माहितीये का, चाला येत नाही माणसाला.
काय ते काय शिरता येत नाही डोंगरात आता, अशी परिस्थिती झाली आहे.
पूर्वी तुम्ही जी म्हणता ना झाडं तोडली तोडली, आता तुमच्या गावात किती असा तरुण वर्ग आहे की तो रोज मुळे आणायला जातोय?
बरोबर,
झाडं तुटली जात नाहीत, उलट झाडं वाढली. पूर्वी आम्ही बाप ह्याच्यापाशी वडाच्या झाडापाशी गेलो तर बा कमळवाडीपाशी एस टी आलेली आम्हाला दिसायची, तिथून तिथली एस टी दिसायची. आता किलोमीटरवर तर काय दिसेना.
अगदी परफेक्ट मुद्दा आहे डॉक्टर तुमचा. पण माझा मुद्दा जो आहे ना, यापैकी किती झाडं तुम्ही लावली?
यापैकी आता सध्या आम्ही
आपण मानतोय, कुणाशी मानतोय? आपण देवाशी मानतोय, आपण निसर्गाशी मानतोय, आपण विज्ञानाशी मानतोय का की आम्हाला पाऊस का नाही? मी काय दिलं?
झाडाचा मुद्दा बरोबर आहे, सगळं बरोबर आहे. सासवडला तीन दिवस झालं सलग पाऊस चालू आहे, या दवाडीत पाऊस चालू आहे, पांगारलाच का पाऊस पडाना? हा महत्वाचा मुद्दा आहे.
हा हा मग
आता गाडी खाली करून देवाची ओळीला एवढा पाऊस आहे ना की तिथे ना पाण्यामध्ये विटाची गाडी आहे ना खाली करायला जायचं म्हणलं तर बेवाडते गाडी रोज घ्यायला, एवढा पाऊस पडतोय.
हां, इतका पाऊस पडतो आपल्याकडे. आपल्याकडे पाऊस कधी पडला?
आपल्याकडे पडला कालच्या दुपारी बारा वाजता थोडासा, परत पाऊसच नाही.
म्हणजे आता मागाच्या चर्चेवरून आपल्या एक लक्षात येतं की रमेश भाऊंनी सांगितलं विज्ञानही त्या तितकंच महत्त्वाचं आहे, झाडंही लावली पाहिजेत हेही खरं आहे, पण तरीसुद्धा झाडंसुद्धा वाढलीत असंही तुमचं मत आहे आणि तरीही पाऊस पडत नाही. मग हे नक्की काय कारण, काय कारण नसावं बापू?
आता नक्की कारण सगळ्यांना माहिती आहे, पण कोण काय बोलाय तयार नाही.
अहो सांगा की.
नाही नाही, सगळ्यांना कारण माहिती आहे, सगळं माहिती आहे.
आबा ऐका, मी काय म्हणतो आबा ऐका.
हां, मग ते जे मगाशी म्हणले की लोक खरी वागत नाहीत, हेच कारण आहे का?
नाही हो.
मग लोकांनी खरं वागायला कधी सुरुवात करायची?
वर गेल्या बाबा,
कधी सुरुवात करायची?
नाही नाही, काय झालंय, बाबू शेटने जे प्रस्ताव मांडला ना की सगळ्याला माहिती आहे पाऊस का को कोपलाय, का पडाना पांघरायला, आजूबाजूने पडतोय नाही का, तर हे सगळ्याला माहिती आहे असं बाबूचं म्हणणं आहे. पण माझं असं म्हणणं आहे, मांजराच्या गळ्यात जसं आपण घंटा वाजला ना ती उंदीर पळून जाते ना.
नाही नाही, आता कसं आहे, हे कुणी बांधलं पाहिजे?
काय काय करा, आपण सर्वांनी एकत्र येऊ,
सर्वांनी एकत्र यायला पाहिजे.
हा,
मगाचं माझं एक वाक्य तुम्ही ऐकलं असेल कदाचित की हे सगळ्यांनी गावगाडा हा सगळ्यांच्या वतीने चालतो.
एका दोघाचं काम नाही, सगळ्यांच्या वाचतो.
पूर्वीपासूनची जी बारा बलुतीदारी सिस्टीम होती ती सुद्धा खूप सपोर्टिव्ह होती.
मग तो साधा असो, कसला असो, बोलणारा असो, पुढारी असो, पण सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे.
सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे. आपल्या ग्रामसभेला किती लोक येतात?
आजच्याच दहा नाही तर बारा.
मग हे चांगलं लक्षण आहे का?
नाही ना, अजिबात
लक्षात घ्या, हा आठवडा ग्रामसभेचा आहे आणि ह्या दोनही ग्रामसभा महत्त्वाच्या आहेत. आपण पंढरपूरला प्रत्यक्ष जाऊ न जाऊ, पण पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी जी काही सोय करायची त्या दृष्टीनं आपल्या सर्वांना उद्याच्या ग्रामसभेला येणं गरजेचं आहे.
नाही, अगदी बरोबर.
त्याचबरोबर आपल्याला परवा जी ग्रामसभा आहे त्या ग्रामसभेमध्ये आपल्या मंदिराच्या संदर्भात काही प्रश्न आपण मांडणार आहोत किंवा ट्रस्टच्या संदर्भात आहोत. माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की परवा होणाऱ्या ग्रामसभेला, त्याप्रमाणे त्यांनी अजेंडाही काढलेला आहे, त्या ग्रामसभेला या आपापलं मत स्पष्टपणे मांडा. काय म्हणायचं आहे तुम्हाला?
नाही, बरोबर आहे. सर्व ग्रामस्थांनी हजर राहून आपापले मत मांडावे.
जे काय मत असेल, हां,
बाहेर चर्चा करण्यापेक्षा ग्रामसभेत डायरेक्ट समोरासमोर येऊन चर्चा करावी.
अगदी बरोबर. बऱ्याच वेळा असं होतं की आपण फक्त कट्ट्यावर चर्चा करतो. कट्ट्यावर चर्चा कुणीही करू नका. परवाच्या उद्याच्या ग्रामसभेला आवर्जून उपस्थित राहा, आपापलं मत मांडा. हा जर समजा यदा कदाचित त्या ग्रामसभेमध्ये आपलं मत एखाद्याने नाही विचारात घेतलं, आपलं मत तर मांडायचा अधिकार आपल्याला झाला, आपला मत आपण लोकांच्या समोर मांडा आणि त्यानंतर त्यांनी घ्यावं का न घ्यावं त्यांच्यावर सोडून द्या. येणार सगळे ग्रामसभेला?
हो.